हाय हॅलो नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनल. कसे आहात सगळे? चांगले ना? मी पण चांगलीच आहे. तर आता तुम्हाला माहितीच आहे मी मोठे बाबांच्या घरी आलेली आहे आणि हे जे व्हिडिओ आहेत हे सगळे मागचेच आहेत. तर प्लीज एवढे व्हिडिओ मी टाकून देणार आहे माझ्या व्हिडिओ चॅनलमध्ये, कारण गॅलरीत राहण्यापेक्षा म्हटलं यूट्यूबवर बरे आहेत त्याच्यासाठी. तर सॉरी, आता मी खूप लेट झालेली आहे व्हिडिओ टाकायसाठी आणि मग टाईम नाही भेटायला लागला महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ टाकायसाठी. आणि आमच्याकडे इतका पाऊस झालेला होता ना, तर खूपच, तर लाईटच नव्हती, त्यामुळं व्हिडिओ काही टाकलेच नव्हते, कारण मोबाईलमध्ये चार्जिंगच नव्हते त्याच्यामुळं. तर आता आम्ही इथे आलेलो आहोत. तर तर आता आम्ही इथे आलेलो आहोत. तर ही माझी मोठी बहीण आहे, ती लाईनी बहीण आहे आणि हा मुलगा आहे ना माझ्या मोठे बाबांचा नातू, म्हणजे मोठे माझ्या मोठी ताई आहे ना अक्का, या ताईचा मुलगा आहे. तर आता इथे आहे ना आणि सगळे सगळ्यात थोडासा होम टूर करून दाखवते म्हटलं मी तुम्हाला. तर हे माझ्या आईचं घर आहे, म्हणजे मोठे बाबांचं घर आहे. तर हा पूर्ण बाहेरचा असा एरिया दिसतो आणि हे आतला हा हॉल आहे, ही माझी आई आहे. तर आता इथे आहे ना नवरदेव आहे. तर सकाळ सकाळी म्हटलं चहा पाण्याचा, चहा पाणी नाश्ता विष्टा करायचा होता. तर आम्ही इथे आहे ना, तर इथे आहे ना स्वयंपाकवाल्या बायांची वाट पाहणं सुरू आहे, कारण त्या बा बायांवरच म्हणजे यांनी जसं सकाळचा नाश्ता पाणी जो काही असेल ना तेच करणार आहे सगळं, म्हणजे जेणेकरून जे घरातली मंडळी आहेत ना त्यांची पण समजा फरिदा होत नाही त्याच्यामुळं. तर ही ही किचन रूम आहे. तर इथे मी थोडीशी म्हटलं होम टूर करून दाखवा म्हटलं. तर आता लग्नाचं घर म्हटलं थोडंसं काही ना काही हे राहतेच म्हणायचं घरामध्ये. तर असो, तर त्याच्यानंतर आहे ना, तर इथे बाहेरचं तुम्हाला एरिया दाखवते मी कसा आहे. तर आणि बाहेरचं पण खूप छान आणि सुंदरसं वातावरण आहे, खूप छान असं वाटतं इकडं. आणि हे असं असं काही दिसते आहे बाहेरचं, म्हणजे पाठीमागचा एरिया आहे हा. तर आता आम्हाला इथे आहे ना पटकन सगळं चहा पाणी सगळं झाल्यानंतर नवरदेवाला म्हणजे आंघोळ घालणं आहे, म्हणजे त्याला हळद लावून त्याची आंघोळ करणं आहे. तर हे हे माझ्या वहिनी आहेत आणि तर ही नवरदेवाची बेडरूम आहे. इथे त्याचं ऑफिस पण आहे, तुम्हाला दाखवतेच मी, त्याचं ऑफिस पण आहे इथे. आणि हा इकडचा आहे ना वॉश एरिया आहे. तर चला मग तुम्हाला दाखवते मी आता. तर इकडे आहे ना स्वयंपाकाची तयारी करणं सुरू आहे. तर म्हणजे इथं आहे ना Nanmuk आहे ना, तर इकडे बाया आलेल्या आहेत ते स्वयंपाकवाले. तर इकडे जे आचारी होते ना, आपण जे प्रगतीच्या लग्नामध्ये सांगितले होते ना आचारी, तेच आचारी इथे पण सांगितलेले आहेत. तर त्यांच्या म्हणण्यानुसार जी काही पूजा करावी लागते ना, तशी पूजा आपल्याला करावी लागते. तर शेगडीची पूजा करावी लागते पहिले. तर आता माझी आई इथे पूजा करत आहे.
तर आता इथे आहे ना अ, अगरबत्ती पेटलेली आहे. आता अगरबत्ती म्हणजे आता इथं छानपैकी ओवाळणी गिवाळणी करणं, अक्षता हळद कुंकू लावतील आणि झाली मग शेगडीची पूजा करणं. आता कसं ते जे आपले आचार्य जसं म्हण म्हणतात तसं करावं लागते सगळी पूजा गिजा आणि ते करावीच लागते. तर असं आहे. तर चला आता इथे आहे ना आता सगळं झालेलं आहे. त्याच्यानंतर आता इथे माझी आई आहे ना, तर त्या लोकांना सगळ्या ज्या मंडळी बायका आहेत ना तिथे त्यांना हळद कुंकू लावतील आणि त्या हे जे आचारी आहेत ना त्यांना पण अक्षत लावतील. आता इथे आहे ना ही नवरदेवाची बेडरूम आहे. तर त्याचं ऑफिस पण आहे. तिथे माझी बहीण आहे, तो माझा भाऊ आहे अभय नवरदेव. आणि इथे आहे ना नाश्ता झालेला आहे, सॉरी पोहे केले ते नाश्त्यासाठी. तर इथे आम्ही बसलेलो आहोत सगळ्या म्हणजे बहिणी बहिणी पोहे खायला. आणि त्याच्यानंतर इथे मग सगळं खाणं पिणं झाल्यानंतर तर तुम्ही आता बघितलेलं असेलच. तर आता इथं आमचं नाश्ता पाणी सगळं झाल्यानंतर आता नवरदेवाची आंघोळ पण करणं आहे. तर त्याच्या अगोदर आहे ना इथे आहे ना ते हे पण आलेले आहेत, कॅसेट काढणारे पण आलेले, व्हिडिओ कॅसेट काढणारे लोकं पण आलेले आहेत. तर इथं इथं आहे ना आता आम्हाला न नवरदेवाला जावं लागते, म्हणजे नवरदेवाची आंघोळ करावं लागते. तर थोडंसं मी इथं डान्स केलेला आहे सगळ्यांनी. ही पूर्ण आमची ऑल फॅमिली आहे, ते सगळे बसलेले हे जे आहेत ना सगळे फॅमिलीच आहे. तर मग इथे थोडासा डान्स करणं सुरू आहे. तर इथे माझी म्हणजे म्हणजे कोण कोण आहे इथं, म्हणजे बहीण आहे, वहिनी आहेत, सगळे आहेत, त्यांची लेकरं बाकरं सगळे सगळे म्हणजे पूर्ण फॅमिली आहे आमची. तर ही जी पिंक साडीवाली आहे ना तर ती म्हणजे माझी मोठे बाबांची मुलगी आहे, म्हणजे नवरदेवाची बहीण. तर ती खूप छान डान्स करते. तर असं आहे, खूप एन्जॉय आम्ही खूप मज्जा केली लग्नामध्ये. आणि कसं भावाच्या लग्नामध्ये जास्त एन्जॉयमेंट होती आणि जसं बहिणीच्या लग्नामध्ये खूप एन्जॉयमेंट झालेली आहे आमची. तर ही माझी लाईनी बहीण आहे, तर थोडासा व्हिडिओ काढलेला आहे मी. तर ही बघा माझी लाईनी बहीण आहे, खूप छान डान्स करते. तर व्हिडिओ कशा सुरू होते, थोडासा डान्स घेतलेला आहे याच्यामध्ये.
तुझको ही तुझको ही तुझको ही दुल्हन बनाऊंगा.
तर आता या ठिकाणी मी आहे ना थोडं म्युझिक आहे ना बंद करून ठेवलेलं आहे, थोडंसं घेते, थोडंसं म्युझिक बंद करते, नाहीतर तुम्हाला मी एका व्हिडिओ सांगितलेलंच आहे तर त्याला म्हणजे कॉपीराईट येतो त्याच्यामुळं. तर असं आहे. तर चला आता व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.